नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय चटपटीत असा मिरची वडा, तसेच bread pakoda आणि आलू वडासुद्धा आपण बनवलेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे ह्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या चवीला एकदम फिक्या असतात, अजिबात तिखट नाहीत. आता याला स्वच्छ धुवून त्याला चिरा मारून त्यातील बी काढून घेतलेली आहे. आता मिरची वड्याचं आवरण आहे, त्यासाठी आपण इथे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. दोन कप चणा डाळीचं पीठ आणि अर्धा कप तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर, हळद, चमचा ओवा आणि हिंग घालायचा. थोडं थोडं पाणी घालत गाठी होऊ न देता भिजवून घ्यायचं. आधीच जास्त सैल करायचं नाही, बेसन पीठ असल्यामुळे हे मिश्रण सैल होत जातं. आता सर्व साहित्य घालून झालेलं आहे. पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. पूर्ण भिजवून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. आता चांगलं फेटून घ्यायचं. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. एकत्र करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं. आता मिरची वड्याचं सारण बनवायचं आहे. त्यासाठी आपण इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते हाताने छान तोडून घ्यायचे. आता एक एक चमचा धणे, जिरे, सोप आणि पाच ते सहा काळी मिरी घ्यायची. असं खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायचं. दोन तीन हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा कुटून घेतलेला आहे. आता इथे कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं. त्यामध्ये थोडी मोहरी, जिरे घालायचं. आता कुटून घेतलेलं धणे, जिरे, सोप आणि काळी मिरी ते घालायचं. नंतर ठेचून घेतलेली हिरवी मिरची, लसूण घालून झाल्यानंतर बारीक कापून घेतलेली कडीलिंबाचे पाने घालायची. आता सुके मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर, थोडी हळद, आमचूर पावडर आणि थोडा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला यामध्ये घालून थोडं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. ते सुद्धा छान परतून घ्यायचं आणि उकडून मॅश केलेले हातानेच तोडायचे बटाटे ते घालायचे आणि त्यावरती कच्चा बारीक कापून घेतलेला कांदासुद्धा घालायचा. हिरवा पातीचा कांदा घेतला तरी चालेल. आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करायचं. चणा डाळीचं पीठ घातल्यामुळे याला छान बाइंडिंग येतं आणि खमंगपणासुद्धा येतो. आता चांगलं परतून झाल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं. त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा. तसं आपण चाट मसाला आणि आमचूर पावडर घातलेलीच आहे. आणि अशा प्रकारे मिरचीमध्ये सारण भरपूर भरून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही मिरचीला वरूनसुद्धा लावू शकता. आता इथे आपलं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि चांगलं एकत्र करून घ्यायचं. अगदी चिमूटभर खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा घालू शकता. त्यामध्ये आपण अगदी थोडं पाणी घातलेलं आहे. मिरचीला अशा प्रकारे वरून चमचाने सुद्धा मिश्रण टाकायचं आणि सर्व बाजूने लावून घ्यायचं आणि अलगद मिरची उचलायची आणि तेलामध्ये सोडायची.
अशा प्रकारे सर्व मिरची वडे तळून घ्यायचे. आता आपण इथे मिल्क ब्रेड घेतलेला आहे, त्यालासुद्धा हेच सारण लावून आपण त्याचे ब्रेड पकोडे बनवणार आहोत. अशा प्रकारे याला लावून झालेला आहे. दोन्ही बाजूने लावा किंवा एकाही बाजूने लावलं तरी चालेल. मसाला छान लावून झालेला आहे. आता बेसनामध्ये बुडवायचा आणि अलगद उचलून तेलामध्ये तळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपल्या मिरचीला किती छान आवरण बसलेलं आहे आणि अगदी छान पोकळ झालेला आहे. आतपर्यंत सुद्धा छान शिजलेला आहे मिरची वडा. आता सारण शिल्लक राहिलेलं असेल तर आपल्याला त्याचे आलू वडेसुद्धा बनवता येतात. अशा प्रकारे चटपटीत असे मिरची वडे आणि ब्रेड पकोडे तसेच साध्या मिरचीचे सुद्धा आपण बेसन लावून तळून घेतलेले आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.